नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिवजयंतीच्या दिवशी मास्टर मरीन कामगारांना पगारवाढ. कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांची यशस्वी मध्यस्थी. एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रलंबित असलेल्या master marine services P U B या कंपनीतील सर्वेअर कामगारांचा पगारवाढीचा करार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या उलवे येथील कार्यालयात संपन्न झाला. केंद्र सरकारच्या आडमुठ्या धोरणांमुळे एकीकडे मालकांना कंपनी चालवणे मुश्किल होत चालले असताना दुसरीकडे कामगार संघटनांना कामगाराचे हक्क अबाधित ठेवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. कामगार नेते महेंद्रशेठ घरत हे या दोघांची योग्य सांगड घालत कामगारांना न्याय देण्यात यशस्वी होताना दिसत आहेत. या करारनाम्यानुसार कामगारांना पंचेचाळीसशे रुपये पगारवाढ, तीन लाख रुपयांची मेडिक्लेम प्लॉ पॉलिसी, कामगार कायद्यानुसार बोनस पंधराशे रुपये प्रत्येकी एल टी ए देण्याचे मान्य करण्यात आले आहे. या करारनाम्याप्रसंगी न्यू मेरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष महेंद्रशेठ घरत, कार्याध्यक्ष पी के रमण, सरचिटणीस वैभव पाटील, तर व्यवस्थापनातर्फे नितीन महाजन, रोनक शुक्ला, भाऊ ठाकूर, विलास शिरोळे तसेच कामगार प्रतिनिधी उत्तम पाटील, गजानन ठाकूर, परेश थळी आदी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind G Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.